नमस्कार मित्रांनो, गोष्ट आहे अंगुलीमालाची. आजपासून 2500 वर्षाआधी अंगुलीमाल नावाचा प्रचंड हिंस्त्र क्रूर असा एक व्यक्ती होता. खरं म्हणजे मित्रांनो, अंगुलीमालचं नाव मुळात अहिंसक असं होतं. कोणत्याही जीवाची हिंसा न करणारा अहिंसक शेवटी अंगुलीमाल झाला. कित्येक माणसांचे मुर्दे पाडले, कित्येक माणसांना त्याने यमसदनी पाठवलं, कित्येक माणसांना कोंबड्या बकऱ्यांना मारतो त्या पद्धतीने त्याने मारून टाकलंय. आणि त्याचं एकच ध्येय होतं की 1000 माणसांना मारायचं. मित्रांनो, त्याने 1000 नाही कित्येक हजार माणसांना मारलं, पण त्याचा सबूत, त्याचा पुरावा काही त्याच्याकडे नव्हता. शेवटी मात्र तो पुरावा ठेवायला लागला. ज्याला मारायचा त्याचं अंगुली तो आपल्या गळ्यामध्ये माळ म्हणून त्यामध्ये टाकायचा. आणि असं करता करता 999 अंगुली त्याच्या गळ्यामध्ये विराजमान होती. 999 झाल्यानंतर फक्त त्याला एकाच माणसाला आता मारायचं होतं, कारण 1000 माणसांना मारून 1000 माणसांना मी मारलं हीच त्याला गुरुला गुरुदक्षिणा द्यायची होती. आणि म्हणून त्याच्या त्या क्रूरतेने सारा आसमंत दरारून गेला होता. तेव्हाचे राजे महाराजे सुद्धा त्याला भीत होते. कित्येकदा त्याला पकडण्यासाठी सैनिक पाठवलं, पण नाही. अहिंसक हा प्रचंड क्रूर होता आणि अहिंसक हा प्रचंड चलाख सुद्धा होता. कोणत्याही राजाच्या कोणत्याही सैनिकाच्या हातात कधी सापडलं नाही, म्हणून सारा आसमंत त्याला भीत होता. एकदा भगवान बुद्ध त्या जंगलाकडे जायला निघाले. भगवान बुद्धांनी जंगलाकडे जाऊ नये असे त्याचे अनुयायी विनंती करू लागले, पण भगवान बुद्धाचं नाही. भगवान बुद्धाच्या मनामध्ये एकच गोष्ट, करुणा, करुणाने भरलेला तो महासागर होता मित्रांनो. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला आता आपण सहज बदलवतो, त्याचं मत परिवर्तन करतो, त्याचं मन परिवर्तन करतो. खरं वैशिष्ट्य, खरं वेगळेपण असतं की जो क्रूर आहे त्या माणसाचं मन परिवर्तन करायचं. आणि म्हणून लोकांचं न ऐकता भगवान बुद्ध निघाले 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 त्या हिंस्त्र अशा माणसाच्या जंगलामध्ये अगदी त्याच्याच रोखाने निघाले. अंगुलीमालाने पाहिलंय की कोणतरी मुंडनधारी माणूस येतो आहे, चिवर परिधान केलेला माणूस येतो आहे. कोणी का असेना, त्याला याचं काही लेणं घेणं नव्हतं. फक्त एकच माणूस त्याला आता मारायचा होतं, ज्या माणसाच्या मारण्याने त्याची प्रतिज्ञा आता पूर्ण होणार होती. तो हल्लोषित झाला, त्याला आनंद झाला.
की आता त्याला आपण मारणार आणि आपली प्रतिज्ञा पूर्ण करणार. भगवान बुद्ध जवळ येत होते, अधिकाधिक अधिकाधिक अंगुलीमालाचा आनंद वाढत होता. पण यायला लागले आणि तसेच ते निघायला लागले तेव्हा त्याच्या मागे अंगुलीमाल धावायला लागला, पण भगवान बुद्ध काही त्याला सापडत नव्हते. खूप वेगाने धावतो आहे तो, खूप वेगाने धावतो आहे. एक क्रूरता, एक हिंस्त्रता, एक वाईटपण चांगुलपणाच्या मागे खूप वेगाने धावतो. हिंस्त्रपणाला, क्रूरपणाला चांगुलपणा कधी सापडत नाही. तो धावतो धावतो धावतो, पण भगवान बुद्ध काही सापडत नव्हते. तेव्हा थकून भागून त्रासून दुःखाने तो म्हणाला की ए माणसा थांब, मी तुला मारणार आहे. भगवान बुद्ध सब्बे सत्ता सुखी होंतो. भगवान बुद्धाचं एकच तत्व होतं की हे सर्व जग सुखी व्हावं. भगवान बुद्ध थांबले. भगवान बुद्धांना वाटलं असेल की माझ्या कारणाने हा जर सुखी होत असेल तर मी थांबलो पाहिजे. भगवान बुद्ध थांबले. तो म्हणाला की मी तुला मारणार आहे. भगवान बुद्ध म्हणाले की मार, जर मला मारण्याने तुला जर चांगलं होत असेल, तुला जर सुख मिळत असेल, तुझं जर भविष्य उज्ज्वल होत असेल तर निश्चितच मी तुझ्या कामी आलो याचाही मला आनंद होईल. पण मारण्याआधी तू माझं एक काम करशील का? ते म्हणते की सांगा. फक्त तू एका झाडाची 5 पानं तोडून आण. तो म्हणाले की मी कित्येक माणसांना तोडलेलं आहे, हजारो माणसांना मी तोडलेलं आहे, मारलेलं आहे, छाटलेलं आहे, काटलेलं आहे. 5 पानं तोडणं म्हणजे काय विशेष आहे माझ्यासाठी? आणि म्हणून तो तसाच लगबगीन धावत गेला आहे. त्याच्या मनामध्ये आनंदच होता की आता 5 पानं आणल्यानंतर या माणसाला मी मारणार आणि माझी प्रतिज्ञा पूर्ण करणार. 5 पानं आणायला गेला, खाड खाड तोडले आणि भगवान बुद्धाजवळ म्हणाले की हे घ्या 5 पानं. भगवान बुद्ध म्हणाले वा छान, आता हे जे तू 5 पानं तोडून आणलेले आहे हे जिथून तोडून आणलेले आहे तिथेच जोडून दे. अंगुलीमाल म्हणाला की कसं काय शक्य आहे, एकदा तोडलेले पानं पुन्हा जोडल्या जात नाही. भगवान बुद्ध म्हणाले की माणसा, एकदा पानं तोडल्यानंतर ते जर पुन्हा जोडल्या जात नसेल तर तसाच माणसाचा जन्म हा एकदाच होतो. एकदा त्याला मारल्यावर पुन्हा आयुष्य त्याचं जोडल्या जाईल का? पुन्हा आयुष्य त्याला जगता येईल का? अरे ज्या पद्धतीने हे पानं, हे पर्ण त्या वृक्षावर अधिक शोभिवंत दिसतात, अधिक शोभून दिसतात, खरं म्हणजे या पर्णाला, या पानाला आणि त्या वृक्षालाही जीवन मिळतं, सुखा समाधानाचं जीवन मिळतं. त्याच पद्धतीने माणसाचं जीवन फार छान आहे रे, फार सुखी आहे. त्या सुखी जीवनाला तू मारतो आहेस.
एकदा मारल्यावर पुन्हा नाही जिवंत करता येत ना या पानांसारखं, मग तू का बरं मारतो आहे? मित्रांनो, अंगुलीमाल सुद्धा माणूस होता. अंगुलीमालचं नाव अहिंसक होतं. तो प्रचंड विद्वान होता, प्रचंड समंजस होता, साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये तो हुशार होता. पण परिस्थितीने, गुरुने त्याला अंगुलीमाल बनवलं होतं. त्याच्या डोक्यात प्रकाश पडला. बुद्ध सांगत होते आणि तो त्या तत्वज्ञानाने अधिक अधिक प्रफुल्लित होत होता. तोडणे सोपे आहे पण जोडणे कठीण आहे हे त्याच्या लक्षात आलं. हा विचार त्याला पटला आणि तिथेच त्याने बुद्धासमोर शस्त्र टाकले, नतमस्तक झाला आणि माणसं मारण्याचा व्यवसाय सोडून दिला, माणसं मारण्याचे काम सोडून दिले आणि माणसं जोडण्याचं काम त्याने सुरू केलं. आणि तो बुद्धाच्या भिक्षू संघामध्ये सामील झाला, भिक्षू झाला. बुद्धाचा एक अर्हत पदाला पोचलेला तो भिक्षू झाला आणि आयुष्यभर तो म्हणत राहिला, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. आयुष्यभर तो जगाला सुखी होण्याचा मूलमंत्र देत राहिला. मित्रांनो, असाही एक अहिंसकाचा अंगुलीमाल होता आणि क्रूर अशा अंगुलीमालाचा पुन्हा तो भिक्षू झाला. माणसं परिवर्तन होतात, परिवर्तन त्यांच्यामध्ये होतंय, परिवर्तन करणारा माणूस तसा पाहिजे, अगदी बुद्धासारखा.